अन्यथा सर्व मंत्र्यांच्या घरासमोर शंखध्वनी. डॉक्टर सुधाकर वायदंडे. इस्लामपुरात दलित महासंघाचा आक्रोश मोर्चा. दलित लोकांवर सातत्याने वाढत असलेले अन्याय आणि अत्याचाराबाबत केंद्र आणि राज्य सरकारने ठोस भूमिका न घेतल्यास सरकारमधील सर्व आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या घरासमोर शंखध्वनी आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिला. राज्यात आणि देशात दलित लोकांवर आणि महिलांवर सातत्याने वाढत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ दलित महासंघाच्या वायदंडे गट वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर प्रांत कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. तहसीलदार कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली. यल्लम्मा चौक, गांधी चौक, कामेरी नाका, बस स्थानकामार्गे मोर्चा प्रांत कार्यालयावर धडकला. मागण्यांचे निवेदन प्रांत कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार करे यांनी स्वीकारले. डॉक्टर सुधाकर वायदंडे म्हणाले, देशात तसेच राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. काही ठिकाणी आरोपी मोकाट आहेत. अन्याय अत्याचार रोखण्याची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची असताना त्यात ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. परिणामी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये कायद्याचा धाक राहिला आहे का, हा प्रश्न आहे. सरकारमधील काही खासदार, आमदार, मंत्री उघडपणे जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य करत आहेत. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. चुकीच्या पद्धतीने अल्पसंख्याक समाजाला धमक्या देणाऱ्या लोकांना पाठीशी घालून लोकशाही पायदळी तुडवण्याचे काम सत्ताधारी करत आहेत. त्यामुळे दलित अल्पसंख्याक लोकांमध्ये आणि महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. तर या सर्व अत्याचाराच्या घटनांबाबत सरकारने केवळ बघ्याची भूमिका न घेता ठोस भूमिका घ्यावी, अन्यथा दलित महासंघाच्या वतीने राज्यभर आंदोलन तर छेडूच, परंतु सत्तेमध्ये असणाऱ्या सर्व आमदार, खासदार आणि मंत्र्यांना महाराष्ट्रात रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशाराही वायदंडे यांनी दिला आहे. मोर्चामध्ये राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, पश्चिम महाराष्ट्र नेते सदानंद चांदणे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष शशिकांत नांगरे, विजय तांदळे, नागनाथ घाडगे, योगेश वारे सर, सौ माधुरी मोरे, सुनंदा भालेराव, गोरख लोंढे, सागर लोंढे, प्रभाकर तांबिरे, दादासाहेब गायकवाड, गुलाब सय्यद, शिवा चव्हाण, सुरेश चव्हाण, पेत्रस गायकवाड, अजय वायदंडे, सुजित वारे, नारायण वायदंडे, प्रदीप लांडगे, जगदीश वारे, राजू चव्हाण, राजेश वायदंडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला तसेच शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
देशात किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये दलित, आदिवासी किंवा अल्पसंख्याक लोकांच्यावरती होणाऱ्या अत्याचार, अन्यायाविरोधात किंवा महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात दलित महासंघाच्या वतीनं आज आम्ही इस्लामपूर येथे प्रांत कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढून या सरकारचा निषेध नोंदवलेला आहे. या सगळ्या अत्याचाराच्या घटनेना रोखण्यात इथलं केंद्र किंवा राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. याचा निषेध म्हणून आक्रोश मोर्चा आम्ही काढण्यात आलेला आहे. केवळ या ठिकाणी सरकारनं बघ्याची भूमिका घेतलेली आहे. सरकारमधील काही आमदार, मंत्री किंवा खासदार हे सरळ सरळ अल्पसंख्याक किंवा दलित समाजाला धमकीची भाषा करत आहेत आणि यांना पाठीशी घालण्याचं काम इथलं राज्य सरकार करत आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आगामी काळामध्ये हा जर अन्याय अत्याचार थांबला नाही तर येत्या काही काळामध्ये सरकारमध्ये सामील असणारे आमदार, खासदार किंवा मंत्र्यांच्या घरासमोर आम्ही शंखध्वनी करू, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो.